आज या ठिकाणी माझा मित्रपरिवार तसेच अष्टविनायक मित्रमंडळाच्या वतीने ताथवडे पुनवळ्यातील नागरिकांसाठी आज आमच्या सर्वांच्या सहकार्यातून महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी हिचं नागरिकांना दर्शन घेण्यात यावं त्यासाठी आम्ही मोफत सहलचं नियोजन केलं होतं. त्याला भरभरून सर्व लोकांनी, सर्व नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आज सकाळी म्हणजे पाच वाजता जाण्याची वेळ होती, थोडाफार उशीर झाला तरी सर्वजण ठरलेल्या वेळेत आणि ठरलेल्या नियोजनानुसार सर्वजण या ठिकाणी आले. त्या
चेतन पवार हे आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या युवा सेनेचे प्रमुख आहेत आणि गेल्या अनेक वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे हे व्यक्ती आहेत आणि या भागामध्ये समाजामध्ये जे काही प्रश्न आहेत, समाजाचे जे काही लोकांचे इथले प्रश्न आहेत, स्थानिक प्रश्न आहेत, मग तो स्मशानभूमीचा असू द्यात किंवा पाण्याचा असू द्यात किंवा कुठलाही कार्यक्रम प्रश्न असू द्यात, हा घेऊन त्या ठिकाणी सातत्यानं भांडणारे ही व्यक्तिमत्व आहे. आणि गेल्या अनेक दिवसापासून या भागातील नागरिकांची जी इच्छा होती की आम्हाला देवदर्शन घडवून द्या म्हणून, तर चेतन पवार यांच्या नेतृत्वाखाली आज तेरा गाड्या या ठिकाणून देवदर्शनाला जातात आणि त्यांची पूर्ण व्यवस्था म्हणजे मी एक बघितलं तर प्रत्येक गाडीमध्ये हे असणं म्हणजे ज नाश्ता असणं, चहा पाणी देणं किंवा एका गाडीमागं दुसरी गाडी एक त्यांची कार्यकर्त्यांची गाडी आणि एका गाडीमध्ये जवळजवळ दोन तीन कार्यकर्ते त्यामध्ये सहभाग असतील आणि अशा या वेगळ्या पद्धतीनं एक ही ट्रिप म्हणजे नागरिकांची, महिलांची पूर्ण खात म्हणजे जबाबदारी घेऊन ही ट्रिप चाललेली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं ही ट्रिप नियोजन केलेलं आहे आणि निश्चितच लोकांना त्याचा चांगल्या पद्धतीनं लाभ होईल.
सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी, युवा सेनेचे आदरणीय चेतन अण्णा पवार यांच्या प्रयत्नातून एक अत्यंत कृतिशील आणि सृजनशील उपक्रम इथे राबवला जात आहे, ज्या उपक्रमाच्या अंतर्गत या भागातील सर्व नागरिकांचा आज आई अंबाबाईच्या दर्शनासाठीची एक धार्मिक सहल इथे आयोजित केली जाते. या अत्यंत कृतिशील उपक्रमाच्यासाठी सगळ्या आवर्जून उपस्थित राहिलेले सगळे पदाधिकारी आणि या गावचे सगळे प्रतिष्ठित नागरिक, या सगळ्यांचे आम्ही आभारी आहोत. आणि चेतन अण्णांनी जो उपक्रम इथे राबवलेला आहे त्या उपक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी आणि जे दर्शनाला जाणारे जे सगळे भाविक आहेत या भाविकांना शुभेच्छा देण्यासाठी म्हणून पक्षाच्या वतीने मी इथे उपस्थित आहे. आमच्या सगळ्या पक्षप्रमुखांच्या आणि पक्षाच्या वतीनेही या उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा देते आणि चेतन अण्णांचे हे उपक्रम उत्तरोत्तर असेच पुन्हा बहरत राहो आणि नवनवीन उपक्रमांचा लाभ या भागातल्या सर्व नागरिकांना मिळत राहो.
आज ज्या कार्यक्रमासाठी आम्ही एवढ्या भल्या पहाटे उपस्थित आहोत तो कार्यक्रम जरी ते शिवसेनेचे पदाधिकारी असले तरी चेतन आण्णा पवार आणि मित्र त्यांचा मित्र परिवार, चेतन अण्णाची बहीण म्हणून मी एन सी पीची पदाधिकारी जरी असले तरी माझ्या भावासाठी इथे उपस्थित राहिलेली आहे. चेतन अण्णांनी जो कार्यक्रम घेतलेला आहे, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचं दर्शन जवळजवळ मला वाटतं दोन हजार लोकांना त्यांनी आई तुळजाभवानीचं दर्शन त्याच्या दर्शनाची सोय के हा उपक्रम घेतलेला आहे. उत अत्यंत चांगली सोय त्यांनी केलेली आहे. आई अंबाबाईच्या इथं जाण्यापर्यंत बसेस असतील, लोकांना चहा नाश्ता असेल, ही सगळी सोय त्यांनी केलेली आहे. आणि आई जगदंबाला जेव्हा त्याच्या म्हणजे लोक दर्शनासाठी आपल्या कुलस्वामिनीला स्वतःसाठी मागायला जातात, परंतु तिच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी जे माध्यम चेतन अण्णांनी तयार केले त्याच्यासाठीही मागतील आणि आम्ही भल्या पहाटे येऊन याला सदिच्छा देतोय म्हणल्यावर माझ्यासाठीही आमच्यासाठीही मागतील, अशीच प्रार्थना सगळ्या भाविक आहेत त्यांना करते आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते. इथे उपस्थित असल्याचं खास खरंच अभिनंदन आहे. एवढ्या भल्या पहाटे खरं एवढी लोकं जमणं हे फार महत्त्वाचं असतं, पण शेवटी हा सगळा आई जगदंबेच्या त्या भक्तीचा हा सगळा भाव आहे आणि तोच भक्तीचा लोकांना पूर्णपणे जे चांगल्या पद्धतीने उपक्रम चेतन अण्णांनी अशाच पद्धतीने नेहमी राबवावा अशा सदिच्छा त्याला देते. धन्यवाद.
चेतन पवार आमच्या युवा सेनेचा एक आघाडीचा कार्यकर्ता आहे आणि त्याचं ताथवडे भागामध्ये खूप उत्कृष्ट काम चालू आहे. एवढ्या प्रमाणामध्ये आज दर्शनासाठी चाललेल्या सगळ्या नागरिकांना एवढ्या मोठ्या प्रमाणात पहिल्यांदा संधी मिळालेली आहे ताथवडे भागातून आणि ताथवडे भागात त्यांचं काम खूप उत्कृष्टरित्या चालू आहे आणि आम्ही सर्वजण त्याच्यासोबत आहोत.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.